नमस्कार, रत्न वार्ताहर संपादक संतोष सिंग चव्हाण. मी हडपसर या परिसरात आलेलो आहे. आपल्यासोबत आहे जे कामगार वर्ग, त्यांची बरीचशी अडचणी आहे. पाणी पावसामुळं जे काय अडचणी झालेल्या आहे त्या संदर्भात त्यांचे विचार आणि त्यांच्याशी संपर्क साधूया, त्यांचे विचार जाणून घ्या. प्रथमतः आपलं नाव काय?
सुलतान बागवान.
या विषयावर आपण काय बोलणार आहे?
प्रथमतः मी रत्न वार्ताहरांचं अभिनंदन करतो की त्यांनी आमच्या समस्या जाणून घेण्यासाठी या ठिकाणी कुठून आलाय आपण सर?
जे काय असेल तर त्या विषयावर आपण काय बोलणार आहे? ते ही जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीबद्दल काय बोलणार आपण?
या ठिकाणी आमचं श्रद्धेय विठ्ठल तुपे मार्केट हा 7 वर्षापासून आम्ही उड्डाणपुलाखाली व्यवसाय करतोय. या ठिकाणी दरवर्षी पावसाळ्यात ह्या समस्या आम्हाला उद्भवतात. पाऊस आला की सर्व ब्रिजवरचं पाणी या पुलाखाली पूर्ण खाली येतं आहे. येथे 160 व्यावसायिक अधिकृत आहेत, ज्यांना लायसन आहे, त्यांचे बिलं महानगरपालिका वसूल करते. परंतु दरवर्षी आज बघा, हा मार्केट पावसामुळे अख्खा 150 पैकी एक 10 ते 15 लोकांनी सुद्धा व्यवसाय लावलेला नाही आहे. आज त्यांच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे, कारण पावसाअभावी त्यांना ना व्यवसाय करता येत नाही आणि महानगरपालिका कसल्याही प्रकारची या ठिकाणी पाणी जाण्यासाठी व्यवस्था नाही. येथे चिखल झालेला आहे, इथं मच्छर फार झालेले आहेत. या ठिकाणी कसल्याही प्रकारचं आरोग्य खातं, अतिक्रमण खातं, तसेच या ठिकाणी कोणीही लक्ष द्यायला तयार नाही आहे. या ठिकाणी आमचे ज्येष्ठ हिरालाल अगरवाल बोलतील.
मी हिरालाल अग्रवाल, हडपसर पथारी विभाग. यांच्याविषयी मला असं बोलायचं आहे की आज या ठिकाणी हडपसर गाव मंत्री मार्केट ब्रिज खाली या ठिकाणी आज जवळजवळ 150 ते 200 पथारी व्यवसाय करत असतात. व्यवसाय करत असताना या ठिकाणी 7 वर्षापासून नेहमी अशी एकच तक्रार सगळ्यांची अशी एक विनंती असते की पुणे महानगर क्षेत्रीय कार्यालय आणि पुणे महानगरपालिका या ठिकाणी पूर्णपणे 100% पथारी व्यावसायिकांच्या विरोधात राहते. त्यांच्यावरती कुठल्याच प्रकारे त्यांना सोय नाही, सुविधा नाही. फक्त त्यांच्या एक कारवाई करणे आणि त्यांचे बिलं वसूल करणे. ठीक आहे, बिलं वसूल करणे त्यांचा अधिकार आहे, नियमात आहे, पण व्यवसाय करताना त्या लोकांच्या ज्या त्यांच्यावरती जे एक प्रकारचा निसर्ग कोपत असतो की पावसाळ्यामध्ये या ठिकाणी हा जो ब्रिज आहे पूर्णपणे गळत असतो, पूर्ण गळती आहे. वारंवार या पुलाची दुरुस्ती केली जाते आणि या पुढील काळामध्ये या पथारी व्यावसायिकांना पुनर्वसन सुद्धा पुणे महानगरपालिका करत नाहीये, फक्त कारवाई करत असते, पुनर्वसनचा भागच नाही. 2014च्या कायद्यान्वये या ठिकाणी आज 11 वर्ष झाले कुठल्याच प्रकारचं पथारीचं व्यवसायाचं पुनर्वसन झालेलं नाही, करत नाहीत. आणि पथारी व्यावसायिकांना म्हणतात की बाबा तुम्ही जागा शोधा. जागा शोधायचे काम या महानगरपालिकेचं असताना सुद्धा हे आमच्यावरती ढकलतात. आम्ही जी जागा दाखवतो त्या जागेचे टाळाटाळ करतात, ते आपली नाही, ते आपली नाही असं सांगून ते टाळाटाळ करून फक्त कारवाईचा त्यांनी धडाका वाजवलेला आहे. परत आम्ही जर जागा दाखवली तर ते लोक त्या जागेचा विचार करत नाहीत आणि स्वतः जागा देत नाहीत. त्यामुळे या पथारीवाल्यांच्या पावसाळ्यामध्ये 4-5 महिने अक्षरशः उपासमारीची वेळ होती आणि पुन्हा व्यवसाय उभा करण्यासाठी त्यांना कर्ज काढावं लागतं. एक तर लॉकडाऊनमुळे गेल्या 5 वर्षापूर्वी लोक कर्जबाजारी होऊन अक्षरशः अर्धी लोक तर मरून गेली. काही लोक आहे त्यांच्यावरती अजून कर्ज बाजार तसं आहे तसं त्यांच्यावर कर्जाचा बाजार राहिलेला आहे, तगादा त्यांच्या होत असतो. आणि अशा वेळी सुद्धा परत पावसाळा हा चालू झाला. व्यवसाय बघा, आज या ठिकाणी सर्व व्यवसाय बंद पडलेले आहेत. याला जबाबदार फक्त पुणे महानगरपालिकाच आहे. तरी त्यासाठी मला नम्र विनंती करतो की महानगरपालिकेला जाग येणार का नाही येणार याचा खुलासा का करत नाहीत, याचं आम्हाला उत्तर पाहिजे.